सेनापती कितीही ताकदवर असला तरी शत्रूवर मात करण्यासाठी सैन्य हे निष्ठावान असावं लागतं, नाहीतर तुमच्या विरोधात उठाव तरी होतो किंवा तुमच्या रणांगणातील चाली शत्रू पक्षाला समजण्याचा धोका असतो. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत सध्या हेच सुरू आहे. त्यांच्या प्रत्येक आमदाराला आपल्याला मंत्रिपद मिळावं नाहीतर एखादं महामंडळ तरी मिळावं असं वाटू लागलंय. आत्ताच नाही तर अगदी शिवसेनेत बंड झाल्याच्या दिवसापासून शिंदेसोबत गेलेला प्रत्येक आमदार माझ्यामुळे शिंदे मुख्यमंत्री झाले, मग मला त्याचं फळ मिळालं पाहिजे या तोऱ्यात आहे. महायुती सरकारच्या पहिल्या पर्वात अनेकांच्या पदरी निराशा पडली होती. आता दुसऱ्या पर्वात निवडून आलेले शिंदेंचे अनेक शिलेदार सत्तेच्या मेव्यासाठी अडून बसल्याने eknath shinde काहीसे हतबल झाल्याचं दिसतोय. नमस्कार, मी गौरी वैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. शिवसेनेतील एक ताकदवर नेते म्हणून एकनाथ शिंदेंची ओळख होती. अगदी दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार हे स्थापन करण्याची वेळ आली तेव्हाही मुख्यमंत्री पदासाठी शिवसेनेतून पहिलं नाव पुढे आलं ते eknath shinde यांचंच. स्वतः उद्धव ठाकरे यांनीच शिंदेंच्या नावाची शिफारस केली होती. शिंदेंनी शिवसेनेत अनेक आमदारांना मदत केली. त्यांना सरकारकडून निधी मिळवून देण्यात शिंदेंचा कायम मदतीचा हात असायचा. त्यामुळे शिंदेंना जेव्हा शिवसेनेत बंड करायची वेळ आली तेव्हा पहिल्यांदा याच आमदारांची त्यांना आठवण झाली आणि हे आमदार आपल्याशी एकनिष्ठ राहतील असा शिंदेंना विश्वास वाटला. पण त्यांचा तो गैरसमज होता. महायुतीच्या पहिल्या सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्याने पहिली नाराजी व्यक्त केली ती बच्चू कडू यांनी. शिवाय संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्यासारखे स्वयंभू नेतेही हे नाराज होते. पण त्यांनी बंड यशस्वी झाल्याच्या आनंदात मिठाचा खडा नको म्हणून शांतपणे घेतला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला भरभरून यश मिळालं खरं, पण शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री बनवावं इतकं त्यांचं उपद्रव मिळलं हे राहिलं नाहीये. भाजपला मोठं यश मिळालं, अजित पवार यांनाही अपेक्षापेक्षा चांगलं यश मिळालंय. त्यामुळे शिंदेंची उपयुक्तता ही राहिलेली नाहीये. त्यांच्याशिवाय सरकार बनवण्यात भाजपला कोणतीच अडचण राहिलेली नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून शिंदेंचं नाव आपोआप मागे पडलंय. लाभाच्या अपेक्षेने शिंदेंची साथ दिलेल्या आमदारांना त्याच्याशी काही एक घेणं देणं नव्हतं. त्यांना केवळ आपल्या पदरात काय पडणार याचीच आस लागली होती. शिंदेंच्या काही नाराज आमदारांना मंत्रिमंडळात स्थान देऊन शांत करण्याचा प्रयत्न देखील झाला खरा, पण यांना साधं मंत्रिपद पण नको होतं. मलईवाले मंत्रिपद अनेकांना हवे होते. यासाठी पुन्हा कुरबुरी सुरू देखील झाल्या होत्या. काही मंत्र्यांनी तर ह्या नाराजीतून अनेक दिवस आपल्या खात्याचा कार्यभारच स्वीकारला नाही. शिंदेंना आपल्या सोबत असलेल्या सर्वच आमदारांचं समाधान करता येणं हे शक्य नाहीये. तरीही त्यांनी सातत्याने उपद्रव देणाऱ्या आमदारांना मंत्रिपद दिली आहेत. पण संजय शिरसाट आणि भरत गोगावले हे दोघे मंत्रिपद मिळाल्यानंतरही महामंडळे सोडण्यास तयार नाहीयेत.
शिरसाट यांच्याकडे सिडकोचे अध्यक्षपद होते. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बळजबरीने काढून घ्यावं लागले. आता भरत गोगावले एस टी महामंडळाचं अध्यक्षपद सोडायला तयार नाहीये. आधीच एकनाथ शिंदेचे नव्या सरकारमध्ये खच्चीकरण झालं असताना स्वकीयांच्या डोकेदुखीने ते हतबल केलेत. आता ह्या साऱ्यावर शिंदे कसा तोडगा काढतात यावरच त्यांच्या खऱ्या शिवसेनेचं भवितव्य हे अवलंबून असणार आहे.